ये 60 का है ये। नहीं रे बाबा, उसका छोटा निकाला है। 50 का है। मैं गलत बोलता नहीं। नहीं, 45 का दो, मैं गलत पैसा नहीं देता तुम्हारे से। तो मैं तुम्हारे को अगर भाव ज्यादा बोलने का रहता, मजा नहीं आता. ये ध्यान में रखो. फूल हटा रहा हूँ ना, गलत उसको नहीं बोलेगा. ये नीचे का माल है, नरम कहाँ से आएगा? एक नंबर माल ला रहे छाट के. तुम्हारे को ज्यादा पैसा लूंगा, ये मतलब ये निकालने का. बाकी सब
क्या करने का सेठ?
सर, काय सांगा, सध्या जो खरबूज आहे, कोणत्या प्रकारचा खरबूज आहे, कुठून येतो आणि रेट काय सर?
हे कानपुरी आहे. हे 3 महिने सीझन चालतंय. हे येतं आपलं औरंगाबाद, Maharashtra वरूनच येतं, Maharashtra च आहे, पण याचं नाव आहे कानपुरी. हे युपी साईडचं समजतात, पण आहे Maharashtra. पण याचा बाजार आहे 30-35 रुपये बाजार आहे आता सध्या.
ह्याच्यामध्ये वेगळेपणा काय असतो?
वेगळंपणा म्हणजे हे खायला चांगलं असतंय, मधून हिरवं निघतंय. कापलं तर हिरवं निघतंय. 3 महिनेच चालतंय, पण हे आता 30-35 रुपये माल जास्त आहे, त्यामुळे 30-35 रुपये इकडं चाललंय.
पिकल्यानंतर याची कलर कसा असतो, पिकाच्या
हे नाही, हे कलर हे असंच येतंय. हे कच्चा आला तर नाही इकला जाणार. हे कलर तिथून तसंच तयार होऊनच येतंय आणि याला काय कार्पेट बिरपेट मारत नाही. हे तयार होऊन तिकडूनच येतंय.
चवीला कसं असतं?
चवीला एकदम टेस्ट भारी असते, खायला एकदम सॉफ्ट म्हणजे नरम.
वेगळं.
वेगळं वेगळं, सगळ्या खरबुजापेक्षा वेगळं.
आवक किती आहे सध्या याची?
याची आवक आता भरपूर आहे. आता जास्त माल यायला लागलाय. हे औरंगाबाद, शिर्डीच्या बाजूचा, तिथून बारामती या 3-4 साईडने माल येतोय आणि आता आवक जास्त आहे याची.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
हा?
ग्राहकांची मागणी कशी आहे?
गिराकांची ते 40, 30, 35, 50, लास्ट पर्यंत 50, त्याच्या गाड्या वर नाही.
हे कधीपर्यंत सीझन असतो?
हे 3 महिने असते. पावसाळ्याला हे पाऊस नाही सहन करू शकत. हे खरबूज पाऊस नाही सहन करू शकत. जरा पाणी पडलं की याला किडे लागणार.
तुमचं नाव?
माझं नाव बजरंग ईश्वर कटके. सॉरी, पूर्ण नाव सांगितलंय.